गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यात सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुन्हा गोविंदाने हो साजरे केले जातात संकर प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांड या दोन हजार पंचवीस यंदाचे हे विसावे वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिलं पारितोषिक एक लाख तर बेस्ट ग्रुप डान्सरसाठी दुसरं पारितोषिक पन्नास हजार आणि बेस्ट ग्रुप डान्सरसाठी तिसरं पारितोषिक पंचवीस हजार रुपये बेस्ट ग्रुप डान्स चौथं पारितोषिक पंधरा हजार बेस्ट ग्रुप डान्स पन दहा हजार तर उत्तेजनार्थ ग्रुप ग्रुपला प्रत्येकी पाच हजार रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं आहे बेस्ट फिमेल डान्सर आणि बेस्ट मेल डान्सर यांना अँड्रॉइड फोन गिफ्ट देण्यात आला असून इतर दांडिया रसिकांना विविध आकर्षित गिफ्ट वाउचर व अनेक बक्षिसं दिली गेली आहेत दररोज बेस्ट फेम फिमेल आणि मेल अशी स्पर्धा सोशल मीडियावरती आयोजित केली जाणार आहे दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण प्रत्येक दिवसाचे मोफत पासेस उपलब्ध करून दिले आहेत सर्व गर सर्व गर्भारसिकांनी मोफत पासेसचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी आयोजक रवींद्र फाटक यांनी केलेलं आहे शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे आयोजित आपला दांडिया शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे आयोजित आपला दांडिया संकल्प दांडियाचा दिवस पहिला आनंदात जल्लोषात आणि वनुराजाच्या स्वागताने अतिशय उत्साहात संपन्न झाला यावेळी दांडिया रसिकांनी पावसात भिजत भिजत संकल्प दांडियामध्ये आनंद घेतला यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व सहभागी झाले होते या दांडिया स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना संकल्पच्या वतीने आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला प्रसंगी माजी नगरसेविका जयश्री फाटक नम्रता फाटक इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते I'm यशस्वी पाणीशाली चेहऱ्याला म्हणतो या जरा वाटे नागरिक शारदा सत्पाळ यांना इथे सन्मानित केले जात और चाहे यांच्या पुरुषाय सक्षमपणे तो थैंक यू फॉर यू ऑलवेस स्पीकर <laughs> नवरात्रीला सुरुवात आजपासून झालेली आहे आणि पहिल्या दिवसात पावसाने पण दिवस मोठी मुसंडी मारली तरी पण इथले दांडिया रसिकाने आपलं इथे या संकल्पावरती जो असणारा प्रेम आणि आपली त्यांची एन्जॉय करण्याचं ते आज पूर्ण म्हणजे मला वाटतं एवढ्या पावसामध्ये एवढे लोक खेळत होतात ह्याच्यातमध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही जे करतो आहे त्याच्यामध्ये आमचे दांडे आम्हाला प्रतिसाद आमच्या मंडळाला देतात दरवर्षीप्रमाणे आणि त्यांनी तेवढा प्रतिसाद आज पावसामध्ये पण दिला म्हणून त्यांचं मनापासून मी करतो मंडळांना बघा पावसामध्ये चार चार तास भिजत असतात आणि भिजवून इथे खेळत असतात बक्षीस नाही त्यांचा एन्जॉय करत आणि आम्ही एवढा मोठा परफॉर्मन्स आणि एवढा मोठा कार्यक्रम के आयोजित केला स्टेजवरती एवढे से सगळे सेलिब्रिटी गायक आहेत आणि सर्वांच्या समोर बघा ते नसतील तर इथे काहीच नाही आहे म्हणून त्यांनी जो प्रतिसाद आमच्या मंडळाने या गायकांना दिला आणि या बँडला दिला म्हणून आम्ही बक्षीचा तर देत असतो पण त्यांचा सन्मान या स्टेजवरती करणं या दांड्या रसिकांचं या आमच्या मंडळाचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही ते आहे केलेले दांड्या रसिकांना उद्यापासून दहा दिवस म्हणजे यंदा दहा दहा दिवस नऊ दिवस राहिलेले आहेत नऊ दिवस संकल्पामध्ये दांडिया फ्री कॉस्ट सगळ्यांनी खेळण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी आपण सर्वांनी यावं दरवर्षी जसा प्रतिसाद देतात तसं यंदाही प्रतिसाद द्यावा आम्ही सर्व आपल्यासाठी चांगले तिथे सेलिब्रिटी गायक चांगले परफॉर्म करण्याचे लोक तिथे आम्ही दर दिवशीप्रमाणे चेंज करतच आहे एकदा सेलिब्रिटी गायक सगळे ठेवले आपण आहे त्याच्या माध्यमातून त्यांना जे एन्जॉय पाहिजे आम्ही करायला आहे